नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवू Puribhaji रेसिपी. तर Puribhaji ही रेसिपी आहे ना, नेहमीपेक्षा भाजी वेगळी बनवणार आहे, मिक्स भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता बटाटे घेतलेले आहेत आणि कच्ची केळी, तर त्याचे असे काप करून ना पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि इथे ना मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर जी ना मुलं खाण्यासाठी खूप कंटाळा करतात, पण Puribhaji म्हटली ना तर खूपच आवडीने खातात. तर इथे ना मी बारीक अशा भाज्या कापून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये घेतली आहे शिमला मिरची, गाजर आणि फरसबीच्या शेंगा. तर तुम्हाला ना कुठल्याही भाज्या यामध्ये ना तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. तर पहा आता ना आपण भाजी बनवायला घेऊ. तर इथे ना मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेत पाव चमचा मोहरी आणि ना सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत फक्त. आणि एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला तो ना परतून घेणार आहे. तर कांदा परतून झाल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे टमाटर. तर टमाटर आहे ना मी एक घेतलेला आहे बारीक कापून घेतलेला. तर टमाटर देखील ना छान परतून घेणार आहे. तर टमाटर असे थोडेसे परतले ना तर यामध्ये लगेच घालत आहे मिक्स भाज्या. म्हणजे काय होईल ना, टमाटर आणि कांद्यासोबत मिक्स भाज्या देखील छान परतल्या जातील. ही भाजी आहे ना मी पाणी न घालता शिजवणार आहे, म्हणून ना कांदा टमाटरसोबत तेलामध्ये परतून घेत आहे. तर कांदा टमाटरसोबत छान भाजी परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये घालणार आहे काही सुके मसाले. तर सुके मसाल्यांमध्ये घेतलेली आहे पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि दोन चमचे आहेत ना पनीर मसाला घेतलेला आहे तर तो घालत आहे, आणि अर्धा किंवा पाव चमचा गरम मसाला पावडर. तर सर्व मसाले आहेत ना छान भाज्यांसोबत मिक्स करून घेते. तर इथे तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि पनीर मसाल्याने ना भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता यामध्ये घालत आहे बटाटे आणि केळी कापून घेतलेली, तर ती देखील ना भाज्या पूर्ण व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहे मसाल्यांमध्ये. मी इथे ना पनीर मसाला घातलेला आहे कारण मुलांसाठी बनवत आहे म्हणून. तर तुम्ही घरगुती काळा मसाला देखील ना वापरू शकता, त्याच्याने देखील भाजीला टेस्ट छान येते. तर आता यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा ना भाजी मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे भाजीला आणि भाजी देखील ना खूपच छान अप्रतिम अशी चवीला होते. तर भाजीला ना पाणी न घालता फक्त वाफ काढून घेणार आहे एकदम मंद गॅसवर सात ते आठ मिनिटासाठी. तर सात ते आठ मिनिटानंतर छान अशी भाजी वाफवून निघालेली आहे. बटाट्यांना जास्त वेळ लागत नाही आणि कच्ची केळी देखील लवकर शिजली जाते, म्हणून ना आधीच मीडियम साईजचे असे कापून घेतलेले होते, तर वाफेवर शिजवायचे आहेत म्हणून. तर भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. यावरून कोथिंबीर टाकून गरमागरम पुरीसोबत खायला घ्या, खूपच अप्रतिम तयार होते. तर पहा कच्ची केळी आणि ना बटाट्याची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.